जी बैठक घेतली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्या योजनेचं काय आहे, नीट नोंदणी म्हणजे आपलं नाव एनरोल करणे सुरू आहे ना. 3 तारखेला पुन्हा एकदा काही करेक्शन करून GR काढला आहे की जो जवळजवळ पूर्णपणे प्रो पीपल, लोकांना जे हवं आहे ते सगळं आलं आहे. की 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला मिळायला अडचण येते, तर चला 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला घेऊ नका, त्यांचं रेशन कार्ड पुरेसं आहे, पिवळं रेशन कार्ड पुरेसं आहे. किंवा विषय असा आला किंवा एका घरामध्ये ज्या विवाहित महिला आहेत त्या सगळ्या एलिजिबल आहेत, त्या सगळ्या पात्र आहेत, पण मग ज्यांचा विवाह झाला नाही अशा किती, तर विवाहित व्यतिरिक्त आणखीन एका अविवाहित महिलेला, एका अविवाहित बहिणीला ती पात्र ठरवता येईल. असे खूप विषय नीट करून 3 तारखेला एक GR निघाला. <clears throat> ह्याच्यामध्ये आता नवीन एक केलं की महिला ह्या अंगणवाडी सेविकांनी फिरून जर डॉक्युमेंट्स कलेक्ट केले आणि ते आणून त्यांनी ई सेवा केंद्रामध्ये भरून घेतले किंवा ते आणून त्यांनी स्वतःच्या लॅपटॉप किंवा मोबाईलवर भरले तर प्रत्येकी तिलाही 50 रुपये मिळणार. आणि ई सेवा केंद्रवाल्यांना तर प्रत्येकी 50 रुपये ऑलरेडी आम्ही घोषितच केले आहेत. एक आता आणखीन चांगली कल्पना मी मांडली किंवा माझ्याकडेच एज्युकेशन डिपार्टमेंट आहे तर सगळ्या कॉलेजेसच्या NSS युनिटना म्हणू की एकदम 5-6 चांगल्या योजना आल्या. उदाहरणार्थ आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आलं, मग कालच कॅबिनेटमध्ये महिलांसाठी पिंक रिक्षा, गुलाबी रिक्षा नावाचा विषय आला आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी रिक्षा व्यवसाय करावा यासाठी सरकार त्यांना खूप चांगलं अनुदान देणार आहे. मग आमच्या डिपार्टमेंटचा मुलींचं 642 कोर्सेसचं शिक्षण मोफत, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल, ॲग्री सहित असा विषय आलेला आहे. तर ह्या सगळ्या विषयांची माहिती देण्यात वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार अशी योजना आली आहे. आधीच लेक लाडकी नावाची योजना आलेली आहे की ज्यात जन्मल्यापासून 18पर्यंत 1,02,000 ते अकाउंटला येणार. तर मी आता आज अशी सूचना केली आणि मी त्याचं मलाच काढायला लागेल त्याचं परिपत्रक, सगळ्या कॉलेजच्या NSS युनिटना त्या त्या कॉलेजच्या प्राचार्यांनी प्रोत्साहन द्यावं, त्यांनी एक पथनाट्य बसवावं आणि गावोगाव फिरावं किंवा या योजना सांगायच्या अडचणी. मग लोक समोरून प्रश्न विचारतात, जसं हा प्रश्न आधी विचारायचे की मग आमचा आता 2.5 लाखाचं उत्पन्न लागलं कुठून आणायचा, नाही आता लाखाला लागणार नाही. हा अधिवास संबंधी पण एक करेक्शन केलं, जी महिला ही कालपरवा लग्न होऊन अन्य राज्यातून आली असेल, प्रामुख्याने आपला जिल्हा बॉर्डरवर आहे, तर तिच्या नवऱ्याचा 15 वर्षाचा अधिवास मानला जाणार, असं एक नवीन करेक्शन केलं. असं जेवढं म्हणून याच्यामध्ये प्रो पीपल, लोकांना अधिकाधिक महिलांना सवलत मिळण्यासाठी करता येईल ते करणं आहे. त्याचा आढावा आम्ही घेतला. आता बहुधा 35,000 34,000 महिलांचे अर्ज आमच्याकडे पोहोचलेत.
12,000 महिलांचे.
और जगह जगह पर जो कलेक्शन हुआ है 12,000 महिलांच्या. आज आमचा दोघांचा प्रयत्न एक आहे, तुम्ही आम्हाला शुभेच्छा द्या की महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असा असेल की जिथे एखाद्या तालुक्यामध्ये नोंदणी झालेल्यांचा निधी आम्ही त्यांच्या अकाउंटवर टाकण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.